सर्वप्रथम आर पी डी हायस्कूलचे प्रिन्सिपल आणि शिक्षक वर्ग यांचे आभार मानतो की या ठिकाणी आपल्या या विद्यार्थ्यांना आपण सर्वांनी सुंदर अशा प्रकारचा प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला, त्याबद्दल त्यांचे आभार. तसेच या ठिकाणी पेपरमध्ये म्हणा किंवा व्हॉट्सअपमध्ये कुठेतरी वाचून एक कुडाळवरून आणि एक मालवणवरून दोन विद्यार्थी ते आपलं काही करिअर घडवण्याच्या दृष्टीने आलेले आहेत, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या. मागे बसलेले आहेत बघा, हात वर करा.
दोडा दोडामार्गवरून म्हणा, दोडामार्गवरून.
दोडामार्गवरून सुद्धा आलेले आहेत. आणि पुन्हा एकदा दुसरी गोष्ट अशी आहे की ती एक तरुण युवती या ठिकाणी आली, मगाशी ती तिचे लेक्चर ते शांतपणे ऐकत होती, बघत होतो मी, आणि आता तिला वाटलं की माझ्या आयुष्यात काहीतरी अर्धवट राहील, तर परत पुन्हा एकदा सत्यवान रेडकर सर काय काय कधी भेटतील काय माहिती, पण त्या उत्सुकतेपोटी ती या ठिकाणी आली, तिचे सुद्धा तिच्यासाठी जोरदार आहे या ठिकाणी. त्याचप्रमाणे रेडकर सर माझ्या विनंतीला मान दिलात. काही पालकवर्गांची त्या तिथे सुतार मॅडम आहेत, अपेक्षा होती की आपली मुलं कुठेतरी M P S C, U P S C आणि इतर क्षेत्रात चमकावीत अशी पालकांची म्हणून इच्छा आहे. या ठिकाणी जी बहुसंख्येने मुलं उपस्थित आहेत त्यांच्या पालकांच्या मनात सुद्धा ही इच्छा असणार, पण ती इच्छा त्यांची ती घरातच राहिली. त्यांनी ती इच्छा आपल्या दृढ इच्छेत परिपूर्ण परिवर्तित नाही केली, पालक आले नाही त्या ठिकाणी. असो कार्यक्रमात शेवटी एवढं सांगेन की आपण सर्व मुलांनी हा कार्यक्रम कसा वाटला, ह्याच्यातून काय घ्यायचं आहे, तुम्ही काय लिहून घेतलेलं आहे त्याचं मनन चिंतन करा, ते तुम्ही पालकांना सांगा, तरी तुमचे पालक काय काहीतरी सम-, समजतील, बाबा मुलांनी काहीतरी चांगल्या ठिकाणी या ठिकाणी आपला वेळ वाया न दवडवता या ठिकाणी आले. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की स्टार्ट टू एंड ज्या मुलांनी या ठिकाणी सत्यवान रेडकर सरांचं लेक्चर ऐकलं ती सर्व मुलं खरोखर नशिबवान आहेत. जी अर्ध उठून गेली त्यांचं खरं नाही. विशेष करून मी चव्हाण सरांच्या मुलासून सुद्धा धन्यवाद देतो की त्याने महत्त्व कळलं त्याला या करिअरचं काय आहे ते, तो सुद्धा या ठिकाणी आला. या सर्वांचे आभार मानतो. या शिक्षक वर्गाने या ठिकाणी एक बहुमोल अशी संधी उपलब्ध करून दिली तुम्हा लोकांना. विद्यार्थी मित्रांनो आणि मैत्रिणींनो, एकच सांगतो की हे जे काय तुम्ही लिहून घेतलंय ते आजच मनन करा, चिंतन करा, वाचा आणि ते व्यवस्थित पुन्हा एकदा आता घाईघाईत लिहून घेतलं असेल ते व्यवस्थित लिहून घ्या. त्याच्यातली शॉर्ट फॉर्म लॉंग फॉर्म बघा, दहावी बारावी किंवा ग्रॅज्युएशन आपल्या कुवतीनुसार आपला जो काय पुढे करिअर करायचा त्याचा शांतचित्ताने विचार करा. नक्कीच मी म्हणेन की सर याच्यातील असं वाटतं की किमान पंचवीस ते तीस टक्के मुलं तरी भविष्यात I P S अधिकारी होतील एवढं मला वाटतं. धन्यवाद सर.